अंबड परिसरातील असलेल्या एका कंपनीमध्ये सुमारे 5 लाख रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरांनी चोरून घेण्याची घटना उघडकीस आली आहे. सदर घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार वैभव कापडणीस यांच्या मालकीची पॉवर कॅप इंडस्ट्रीज कंपनी आहे. मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी कंपनीच्या समोर असलेल्या इलेक्ट्रिक बोर्डमध्ये वायर लावून ग्राइंडरच्या सहाय्याने पत्रा कापून कंपनीच्या आतमध्ये प्रवेश करत स्क्रॅप आणि कॉपर असा सुमारे 5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेल्याची माहिती कंपनी मालक वैभव कापडणीस यांचे वडील भास्कर कापडणीस यांनी दिली.
ती कधी चोरी झाली कळालं नाही. आम्ही माणसं आले कामावर, त्यांनी आम्हाला सांगितलं की हो, पत्रा काटा आहे, चोरी हो गई. तर शटर उघडलं नव्हतं त्यांनी, परत मध्ये आले, उघडलं, बघितलं सगळे इथं अस्ताव्यस्त कॉपर ते वायर बंडल, तिकडं पत्रा कापून सगळं स्क्रॅप कॉपर नेलं. इथल्या ज्या सेम असं मोठ्या बॉबिन असतात त्याचं कॉपर भरलेलं तर ते नेलं सगळं. परत वरती होतं तिथलंही नेलं. स्क्रॅप गोणी होती 40-50 किलोची, ती नेली. परत तिकडं कोपऱ्यात कॉपर लपवलेलं होतं आम्ही, म्हणजे कामाचंच कॉपर होतं भरून ठेवलेलं, पण ते बॉबिन उचलून नेल्या, बाहेर नेल्या, तोडून कॉपर काढून पळाले. 2 महिन्यापूर्वी म्हणजे आता 29 तारीख येईल ना, या 29 तारखेला 2 महिने पूर्ण होतील, तरी पोलीस लोकांनी काहीच नाही. आम्ही वारंवार त्यांना कॉन्टॅक्ट केले, फोन केले, पोलीस स्टेशनला जाऊन आलो. ते शेवाळे सर म्हणून त्यांच्याकडे पहिली केस त्यांच्याकडे दिलेली, ते म्हणतात आम्ही तपास करतोय, आमची माणसं फिरताय, पण हे जर असा आव्याढव्य कारभार यांचा असा चालेल बोंबड कारभार, तर आम्हाला फाशी घेतल्याशिवाय मेल्याशिवाय काही चाललं नाही. 5,80,000चं गेलं, आता जवळजवळ 4-5 लाखाचं गेलेलं आहे.
सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास कंपनीतील कामगार कामावर आल्यानंतर सदरचा प्रकार लक्षात आल्यानंतर कामगारांनी त्वरित कंपनीचे मालक यांना फोन करून संपर्क साधत माहिती दिली. सदर घटनेची माहिती मिळताच चुंचाळे पोलीस चौकीमधील पोलीस घटनास्थळी दाखल होत घटनेची पाहणी केली. याबाबत चुंचाळे पोलीस चौकीत गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस करीत आहे. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।